नमस्कार मित्रांनो, बैलगाडा क्षेत्रातील रॉकेट घोटचा सर्जा देखील या रिटघर फाटी बिंदोड मैदानात दाखल झालेला आहे आणि मथुर देखील दिसतोय. दोघेही टॉपचे बादशाह आज रिटगड पनवेल येथे बिंदोड मैदानासाठी दाखल झालेला आहे आणि लाईव्ह प्रक्षेपण आई एकविरा लाईव्ह चॅनलवर थोड्या वेळातच चालू होणार आहे. लाईव्ह प्रक्षेपण आई एकविरा लाईव्ह चॅनल आहे आणि मथुर देखील या अ, रिटघर फाटीमध्ये दाखल झालेला आहे. सर्जा एक हजार एक देखील या रिटघर फाटीमध्ये दाखल झालेला आहे. तसेच बैलगाडा क्षेत्रातील रॉकेट घोटचा सर्जा देखील रिटगड फाटीमध्ये दाखल झालेला आहे. तर आज खरं तर उसाटणे मौजे बिंदोड फाटी मैदान होतं, हे पावसामुळे रद्द झालेलं आहे. पण इकडं पण रिटघर फाटीवर पावसाची खूप शक्यता आहे. सध्या मी तिथेच आहे, चार किलोमीटरवर पाऊस चालू झालेला आहे. इथं पावसाचं वातावरण खूप पाऊस पडणं चालू आहे, त्यामुळे ह्या मैदानाचं काही सांगता येत नाही होईल की नाही. आता मला वाटतंय या फाटीमध्ये पाऊस देखील चालू झालेला असेल, म्हणूनच लाईव्ह प्रक्षेपण दिसत नाही. सध्या मी चार किलोमीटरवर आहे पुढे, तिथे पाऊस तर पडतोय, याचा अर्थ रिटघर फाटीवर देखील पाऊस चालू झालेला असेल, म्हणून लाईव्ह प्रक्षेपण दिसत नाही. पण हे अपडेट घेऊन आले होतो आई एकविरा लाईव्ह चॅनल. तसेच गोट सर्जा रिटघर फाटीत दाखल, मथुर दाखल, सर्जा एक हजार एक दाखल. धन्यवाद.